विरारमध्ये गणपती विसर्जन करताना गणेश भक्ताचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. अमित सतीश मोहिते वयवर्षे 24 असे मृत्यू झालेल्या गणेश भक्ताचे नाव असून विरार पूर्व फुलपाडा परिसरात तो राहणारा होता. विरार पूर्व तोटले तलावात आज पहाटे 3:30 वाजता ही दुर्दैवी घटना घडली. गणपती विसर्जन करताना पाण्यात तरुणाला फेट येऊन तो पाण्यात बुडाला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. virar police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या घटनेने फुलपाडा परिसरात दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
माझं नाव मच्छिंद्र अनिल मोहिते. हा ज्याची मृत्यू झाली तो माझा मोठा भाऊ होता. तो गणपती विसर्जन करायला गेला होता. तर तिकडे काय झालं असेल ते तेवढं आम्हाला माहिती नाही. हा पवायला तिकडे म्हणजे गणपती विसर्जन करून आला, तिकडे पवायला चालू केला. तिकडे सर्वजण होते, विसर्जनवाला सर्वजण होते, कर्मचारी होते नगरपालिकेचे, पोलीस कर्मचारी होते, सर्व कर्मचारी होते. तर तसं आपल्याला काही इश्यू नव्हता, पण तो व्यक्ती बुडाला, पण त्याच्यावरती कोणी लक्ष दिला नाही.
सगळे उभे राहून मदत करतात.
सर्व उभे राहून नुसतं बघायला लागले. 2-3 जणांनी ओरडला पण बरं डुबला डुबला करून वाचवा, पण वाचवायला कोण गेला नाही. नगरपालिकेचे कर्मचारी पण होते, पोलीसवाले पण होते, सर्व होते, लेडीज बिडीज सर्व होते.
लेडीज होती.
तर त्यांनी काय मदतीला हात पुढे दिला नाही, तर त्याच्यामुळे असे अपघात झाला. आणि इकडे आणून टाकला. 4 वाजता इकडे घेऊन आले बॉडी. 4 वाजता इकडे घेऊन आले तर कोण एक डॉक्टर चेक करायला आला नाही, ना एक कोण कर्मचारी यांचा आला नाही बघायला का बॉडीला काय होतो का काय नाही, ते तोंडातून फेस निघतो काय निघतो काय पण तसं चेक करायला आले नाही.
4-5 वाजता.
आमची मागणी हेच आहे की फक्त आम्हाला न्याय मिळावे बस, काय पण असो न्याय मिळावे पाहिजे.
माझं नाव मीना मोहिते. बघा ते आता हर वेळी सही करायला जातो विसर्जन. आता या वेळीच कुठला गटला आहे तेच मला माहिती नाही पडत. आता कोणी काढला का नाही काढला, कोणी धक्का दिला का काय केला, ते बॉडी तिकडे संजीवनीमध्ये घेऊन जायची बॉडी इकडे आणून टाकून ठेवली आहे. का संजीवनीमध्ये घेऊन गेले असते तर थोडा काय दिला असता त्याला काहीतरी, तो थोडा असला जिंदा तो उठला असता. पण तुम्ही इथे आणून बॉडी टाकून ठेवली आणि तुम्ही आत्ता बघतात ते कसं चालणार? थोडा जीव माणसाचा असेल ते पण निघून जाईल, मग मतलब काय आहे त्याचा? तिकडे काय नाही, गणपती विसर्जन करत होते, तो काय तराकूपर बसलेला ते टूपवर, आणि तिथून असं पलटी झाला. हे लोकांनी कोणी काय बाती उड्या मारल्या, त्याच्या वरती उड्या मारल्या का त्याच्या खालती उड्या मारल्या ते नाही, थोडा गवसला आणि गेले नंतर गणपती विसर्जन करायला, आणि त्याची बॉडी आतमध्ये. आम्ही आरडतो बघा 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 बघा, कोण बघायला राजी नाही, तर आम्ही काय करणार? मी उडी मारायला जातो ती मला पकडला. पोलीस सगळे होते, जाम पोलीस होते. पोलीस बी आम्हाला पोहता येते, आम्हाला बी नाही जाऊ देत, तर आम्ही करणार काय? तर तो जीवाखाली गेला ना आमचा पोरगा, आता आम्हाला कोण पोचणार आहे सांगा? माझी मागणी काय नाही, माझं जे खरं खरं निघणार ते दाखवायचं आहे मला बस, मला दुसरं काय नाही पाहिजे. जे खरं त्याचं काय झालंय ते मला दाखवायचं, हे काढून तुम्ही.